मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड तालुक्यातील पवाळे गावचे युवा नेते आणि Republican Party of India Athawale पक्षाचे तालुका संघटक जितेंद्र उर्फ जितू अशोक पंडित यांचा एकोणचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात मुरबाडमध्ये साजरा करण्यात आला. हसतमुख स्वभाव, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आणि सर्वांच्या सुखदुःखात सर्वात आधी धावून जाणारा सच्चा कार्यकर्ता अशी ओळख असलेल्या जितू पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड तालुक्यात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. त्यांच्या जन्मदिन अभिष्टचिंतन सोहळ्यात आरपीआयचे ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रमोददादा जाधव, मुरबाड तालुका आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, भाजप अनुसूचित मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अण्णा साळवे, मुरबाड तालुक्यातील पत्रकार बांधव, सामाजिक नेते, पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. जितू पंडित हे नेहमीच सामान्य माणसाच्या मदतीसाठी पुढे असतात. त्यांच्या सामाजिक कार्याला आमच्या शुभेच्छा, असे उपस्थितांनी मत व्यक्त केले. वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक ऐक्य आणि एकोप्याचा संदेश देण्यात आला. जनहितासाठी सुरू असलेले कार्य अधिक प्रभावीपणे सुरू ठेवण्याचा निर्धार बर्थडे बॉय जितू पंडित यांनी व्यक्त केला.
बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy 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 birthday, happy happy birthday.
निळा दिसतो डायरेक्ट.
ग्लो आला
अण्णा बरोबर बरोबर अण्णा बरोबर अण्णा बरोबर
या चला अण्णा चारा जितू नका चालू.
जास्त नको खाऊ ना. तुलाच चालतंय, घ्या हो. आता काय फोटो येणार नाही.
हा येतोय, इकडे बघा.
हा विलास आहे या मोरे साहेब, लोकक्रांती संघटनेच्या वतीने तोंडभर का
येईल ना. या.
काढ काढ काढ.
त्या मोरेला लगेच मोरेंना क्लासच करतो
जिथे स्टेज मामाला नेतच नाही आज.
ओके ओके,
मला
माणसं आहेत ना.
आणि माझ्याकडून आपल्या सर्वांना विनंती आहे,
हे बघ नाही.
साहेब या ना.
संध्याकाळी साडेसहा वाजता कुठे यायचे सांगा ना.
आपल्या घरी
आम्ही देऊ का नको आमंत्रण
सांगलं ना सगळ्यांना आता.
काढा फोटो.
सांगितलं का? स्नेह भोजनाची व्यवस्था आहे.
हा इकडे बघा. ओके
आपला पण एक फोटो घ्या.
ओके.
पंडित, हो खाली आहे बघा. बिस्किट खातो ते गोल खातो का ते?
काय?
उघडे साहेब, खाली मी एक ठेवलं.
हा काढ काढ फोटो काढ.
खाली खाली खाली.
अरे अरे,
हा
हा घ्या फोटो.
हा हा ओके.
केक खराब होईल तो विचार.
चांगल्यावाला घ्या.
टेबल पण खराब होईल.
जमले ते जितूजी. माझे वडील जिल्हाध्यक्ष असल्यापासून जितूजींचं काम राजकारणामध्ये मी पाहत. बड्डे आपल्याला, वाढदिवस आपल्याला दोन पद्धतीचे आढळतात. एक वाढदिवस असतो तो डिजिटलवर असतो आणि पब्लिकला भासवत असतो, आणि दुसरा वाढदिवस असतो तो लोकांच्या अंतःकरणामध्ये असतो आणि लोक त्याची नोंद घेऊन त्यांना शुभेच्छा देण्याकरता येत असतात. जितूजी पंडितला पंडितजींना सांगायचं झालं तर त्यांच्या वाढदिवसाची नोंद ही आपण पत्रकार संघ, पोलीस पाटील, राजकारण, समाजकारण आणि धार्मिकरण याच्यातले सर्व लोकांनी त्याची नोंद घेतली. जितूजी पंडित, तुमचं मुळातच काम नक्कीच वाखणण्यासारखं आहे, कारण ही लोक ज्या वेळेला नोंद घेतात त्यावेळेला तुमचं काम प्रगतीपथावर आहे. आणि हे काम करत असताना तुम्ही याच्यामध्ये दुपटीने काम कसं तुमचं आता पुढच्या बड्डेला आपल्याला दाखवता येईल त्याची नोंद घेऊन तुम्ही ते काम केलं पाहिजे. दुसऱ्या मुद्द्यामध्ये असं की आपण जो चौथा स्तंभ जो म्हणतो पत्रकारितेचा, पत्रकार व्यक्ती हा असा व्यक्ती असतो की त्याला पूर्ण वातावरणातील नस आणि नस माहिती असतो आणि तो व्यक्ती प्रामुख्याने तुमच्या बड्डेची नोंद घेऊन इथे हजर राहतो. त्यामुळे तुमचं काम नक्कीच चांगलं आहे. तुमच्या पुढच्या कामाला आणि आजच्याही कामाला आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्थेच्या वतीने, दी बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या वतीने तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीच्या चांगल्या अपेक्षा बाळगून तुम्हाला इथे थांबतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझं
वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. ते मुरबाड तालुक्यातील एक कर्तव्यदक्ष तालुका संघटक, आमचे अतिशय निकटवर्य आणि पक्षवाढीसाठी सतत धडपडणारा कार्यकर्ता म्हणून यांचं उल्लेखनीय नाव घेतलं जातं, असं आमचे मित्र जितूजी पंडित साहेब यांचा वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास करून उपस्थित असलेले ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय प्रमोददादा जाधव साहेब, त्याचप्रमाणे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र अण्णाजी साल्वे साहेब, माझे सहकारी ॲडव्होकेट भूपेशजी साटपे सर आमचे तालुक्याचे सरचिटणीस, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ बंधू आणि रिपब्लिकन पक्षामध्ये आमचे उपाध्यक्ष म्हणजे ज्येष्ठ उपाध्यक्ष म्हणून ज्यांना आदराने आणि सन्मानपूर्वक बोलले जाते ते आमचे सहकारी आदरणीय रमेशजी देसले साहेब. म्हणतात ना, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याची प्रत्येक वेळेस आम्हाला ती जाणीव होते. ते आमचे मित्र आणि ठाणे जिल्हा पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शंकरजी कर्डे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि सदैव पक्षवाढीसाठी आमचे पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्यांना सगळे संबोधले जाते, आम्ही वेळोवेळी पक्षवाढीसाठी अतोनात मेहनत करणारे आमचे मित्र पत्रकार आदरणीय संजयजी बोरगे साहेब, विद्यार्थी संघटनेचे कार्यकुशल अध्यक्ष ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय संतोषजी उघडे साहेब आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या मुरबाड तालुक्यातील पत्र पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय रामजी पंडित साहेब उपस्थित, आपणा सर्वांना मी जय भीम करतो. जितूजी पंडित हे नाव घेतल्यानंतर एक माणसाच्या मनामध्ये एक ऊर्जा तयार होते. त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळेस जितू पंडित कुठे जायचं असेल तर आम्हाला पहिली आठवण जितू पंडितची होते. पक्षवाढीचा असू द्या, संघटनेचा असू द्या, कुठले सामाजिक काम असू द्या, असं कुठलं कार्य आहे का त्या कार्याला आमचे जितूजी तिथे उपस्थित नसतात, असं एकही कार्य नाही. खऱ्या अर्थाने आज जो मुरबाड तालुक्यामध्ये दादा पक्ष फोफावत वाढत आहे त्यामध्ये हिरारीने आणि सिंहाचा वाटा जर संघटन म्हणून कोणाचा असेल तर आमच्या जितूजी पंडित यांचा आहे. कुठलाही प्रसंग असू द्या, कुठेही अन्याय अत्याचार, चोवीस तास पक्षासाठी वेळ देणारा कोणी कार्यकर्ता असेल त्यामधला एक आमचा जितूजी पंडित आहे. जितूजी पंडित यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि मन मिळावे, कधीही कोणावर रागवत नाही आणि जी आमची कमिटी आहे, जी कार्यकारिणी आहे, त्या कार्यकारिणीला विश्वासात घेण्यासाठी ते सतत अहोरात्र मेहनत घेत असतात. मी आजच्या या दिनी जास्त वेळ न घेता त्यांना भविष्य काळासाठी त्यांनी त्यांचे जे स्वप्न असतील ते स्वप्न त्यांचे पूर्ण हो, त्यांचे पुढील आयुष्य निरोगीमय आणि आनंदमय जावं अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुरबाड तालुक्याच्या वतीने तसेच माझ्या उघडे परिवाराच्या वतीने आमच्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबेडकर चळवळीतील अतिशय प्रभावी असं नेतृत्व जितेंद्रजी पंडित यांचा आज या ठिकाणी पंधरा ऑगस्ट पंधरा डिसेंबर रोजी त्यांचा आज वाढदिवस या ठिकाणी आपण सर्वांमध्ये साजरा करतो. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहिलेले आपले सर्वांचे आदरणीय नेतृत्व जाधव साहेब, त्यानंतर मुरबाड तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष एन एच उघडे साहेब, तसेच रिपब्लिकन पक्षाचे उपाध्यक्ष रमेशजी देसले साहेब, सरचिटणीस रुपेशजी साठे साहेब, त्याच त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष रामजी पंडित, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे आपले आदरणीय उघडे मामा आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सर्व समाजाला शोषित पीडित वंचितांना न्याय देण्याची भूमिका जे बजावतात ते आपले शंकरजी कर्डे साहेब आणि आदरणीय गोरगे साहेब, या सर्वांना क्रांतिकारी सेवेने जयभीम करतो. आज आणि मी अण्णा साळवे, माझा छोटा बंधू जितेंद्र जितेंद्रजी पंडित यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मी त्यांच्याबद्दल अधिक बोलणार नाही, परंतु आंबेडकर चळवळीमध्ये साहेब काम करत असताना प्रत्येक कुठलाही संघटना असो, कुठलाही पक्ष असो, ते कधीच मी ह्या पक्षाचं आहे म्हणून तिथे जायचं नाही अशी त्याची भूमिका नसते. अगदी सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. प्रत्येक आंदोलनामध्ये ते सहभागी असतात. आता माझा जो पाच डिसेंबरचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला देखील त्यांनी अतिशय हिरिरीने भाग घेऊन मला चांगल्या पद्धतीमध्ये सहकार्य केलं. त्याचबरोबर आपली इथे उपस्थित असलेले सर्वांनीच मला त्यावेळेस चांगल्या पद्धतीची सहकार्य केली, मदत केली. आता या ठिकाणी जास्त वेळ मी घेत नाही. माझ्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं मी ज्या पक्षात काम करतो, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष या नात्यानं मी आणि माझ्या साळवे परिवाराच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितूजी पंडित साहेब यांच्या वाढदिवसाच्या गोड क्षणी आपण अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष श्री अण्णासाहेब साळवे यांच्या ऑफिसमध्ये हा वाढदिवस साजरा होत आहे आणि ह्या वाढदिवसासाठी उपस्थित ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रमोदजी जाधव साहेब, आपल्या तालुक्याचे धडाडीचे युवा युवा नेतृत्व, म्हणजे तसे ते बेसिकचे अध्यक्ष पण युवा नेतृत्व आरपीआयचे आमचे दिनेश उघडे साहेब, आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष, लोकक्रांती सामाजिक संघटनेचे डॅशिंग नेतृत्व आमचे देसले साहेब आहेत, स्वतः अण्णाजी साळवे साहेब आहेत इथे उपस्थित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष, तसेच भारतीय जनता पार्टीचे मोर्चाचे म्हणजे मागासवर्गीय मोर्चाचे तालुका अध्यक्ष आहेत, तसेच आमचे दिलीपजी पवार सर,
डॅशिंग. ओबीसी महामंडळ ओबीसी महामंडळ
ओबीसी महामंडळ सदस्य.
ते विरोधात आहे तुमच्या
आमच्या ओबीसी संघटना चळवळीचे ते नेते आहेत. तसेच ती कोणती संघटना,
भावी अध्यक्ष, भावी अध्यक्ष
भावी अध्यक्ष.
माहिती अधिकार संघटनेचे ते तालुका अध्यक्ष आहेत.
आणि लोकक्रांती आहे
लोकक्रांती तर आहेतच ते,
म्हणजे
तो तो सांगा
तो
घ्या ना, जिल्हा
ना.
विषय नाही.
अध्यक्ष आहेत ना, बोला ना.
लोकक्रांतीचे ते
काय
सल्लागार.
जिल्हा प्रदेश अध्यक्ष आहेत ते.
यस, धन्यवाद.
आमचे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे मुंबई मराठी राज्य मुंबई पत्रकार संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष शंकरजी करडे साहेब, आमचे आर पी आयचे विद्यार्थी संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोषजी उघडे साहेब आणि पोलीस
पोलीस पाटील
संघटनेचे तालुका उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष,
पाटील संघटनेचे
उपाध्यक्ष राम पंडित,
तालुका उपाध्यक्ष
तालुका उपाध्यक्ष हा राम पंडित साहेब आहेत.
राम पंडित, ॲडव्होकेट भूपेश सर.
तसेच भूपेश सर साटपे सर चिटणीस मुरबाड तालुका आर पी I, स्वतः संजयजी बोरगे साहेब जे म्हणजे मला वाटतंय तुमच्या तालुका संघटनेचे कार्याध्यक्ष आहेत ना तिकडे, हा,
हो,
आणि आरपीचे प्रसिद्ध
आणि आर पी आयचे प्रसिद्ध प्रमुख आहेत. स्वतः चर्मकार संघटनेचे म्हणजे तालुका अध्यक्ष, तसेच आमचे लोकक्रांतीचे शहर अध्यक्ष आणि राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे पंधरा वर्षापासून जे शहर अध्यक्ष आहेत ते विलासजी जाधव साहेब
हा हा.
कार्यकुशल.
उपस्थित आहेत. तर मी माझ्याकडून जितूजी पंडित साहेबांना मी नेहमी बघत असतो, ते आपल्या सर्वांच्या बरोबर असतात आणि खास करून उघडे साहेबांच्या बरोबर ते नेहमी मला दिसतात, नेहमी त्या चळवळीत काम करत असतात आणि चांगल्या स्वभावाचं व्यक्तिमत्व आहे.
खंदे समर्थक
कधी कोणाला दुखवत नाही, ते ते ऐकायचंच काम करतात. बऱ्याच वेळेस आपण जोडीला बसतोय किंवा काही गोष्टीमध्ये आपण एकत्र असतो, पण ह्या माणसाची भूमिका चांगली असते, ऐकायचं काम असते आणि चांगलं पटवून देण्याचं काम असतं की हे नाही झालं पाहिजे, ही गोष्ट झाली पाहिजे.
सल्ला घेण्यासारखा चांगला आहे.
चांगल्या विचारातून घडलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना आपण माझ्या लोकक्रांती सामाजिक संघटनेकडून तसेच भाजपाकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय.
जितू पंडित साहेबांचा वाढदिवस आहे. आपण दुपारी तिथे भेटलो कार्यक्रमात बोरगे साहेबांच्या बाबांच्या अनुमोदनाप्रसंगी. एक मोरे साहेबांनी मागाशी चांगला उल्लेख केला की असं एक व्यक्तिमत्व आहे जे बहुजन आंबेडकरी चळवळीमधलं, की सगळ्यांच्या सुखदुःखात ते सामील होतात. यापूर्वी ते भेटायचे फक्त मला, पण मी फक्त ओळखायचो की अमुक अमुक या गावचे आहेत, पण इतके त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं असेल. आरपीआयचा कार्यक्रम कुठला म्हटला तर जास्त करून उघडे साहेबांना खास करून त्यांची चांगली मदत असते कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी, आणि इतरही सुखदुःखामध्ये ते सगळ्यांच्या सामील होतात. कधी आजपर्यंत आपण एवढा सहवास झाला, कधी कोणाची त्यांचं भांडण होईल किंवा चुकूनही अपशब्द त्यांच्या तोंडातून कधीही गेलेला नाही. मैत्रीपूर्ण संबंध कसे ठेवावेत एक चांगलं उदाहरण त्यांच्याकडून आपण शिकण्यासारखे आहे.
असं हे व्यक्तिमत्व, त्यांचा आज वाढदिवस आहे. आनंदाची गोष्ट आहे. मी जास्त अधिक वेळ न घेता मी माझ्या वैयक्तिक पवार कुटुंबियाकडून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष या नात्याने, त्याचबरोबर ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने पूर्ण आयुष्य लाभो.
माहिती अधिकार, माहिती अधिकार,
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने, लोकक्रांतीच्या वतीने सुद्धा होईना, त्यांना पुढील त्यांचं आयुष्य असंच भरभराटीचं, सुखाचं,
लोकक्रांती,
आता मोरे साहेबांच्या चेहऱ्यावर आला.
राजकीय वाटचालीत सुद्धा भरभराटीचं जावं, अधिक दीर्घायुष्य त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आहेतच ना आपल्या.
धन्यवाद.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन आणि इथे जमलेले सर्व उपस्थित मान्यवर यांना ससने जय भीम. आणि खास करून आज जितू पंडित यांचा वाढदिवस.
सर्व मान्यवर, छत्रपती श्री फुले शाहू आंबेडकर यांना मानवंदना. जितू पंडित म्हणजे सांगायचं झालं तर माझी आणि त्यांची ओळख बऱ्याच वर्षापासून, म्हणजे तिथपासून उघडे साहेबांच्या जोडीला असल्यापासून माझी आणि त्यांची ओळख, पण एवढ्या जवळचे संबंध कधी आले नाही. पण जितू पंडित यांचा स्वभाव आणि प्रत्येक कार्यात त्यांची असलेली हुरहुर ही मला फार महत्त्वाची आहे. त्यांचा स्वभाव शांत शांत गतीने चालणार आहे, प्रत्येक कामं ते शांत गतीने करतात आणि यशस्वी होते. आणि एक यशस्वी व्यक्तीला माझ्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
दणदणीत काम केला.
एकोणचाळीस वर्षाचा होऊन प्रौढ अवस्थेमध्ये येत आहे. एकोणचाळीस प्रौढ अवस्थेला जवळजवळ त्यांनी गाठलेलं आहे. पुढच्या वर्षी असंच प्रौढ अवस्थेत येऊन त्यांनी समाजसेवा करावी आणि पक्षाचं नाव मोठं करण्याचं काम करावं. माझ्या भावालाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Yes.
आज
भाषण येत नाही ना.
आज तुम्ही सगळेजण माझ्या वाढदिवसानिमित्त जमले आहात.
हा सर.
आपणा सर्वांचं मी ऋणी आहे.
असाच प्रेम आशीर्वाद सदैव आमच्यावर असू द्या.
हा, शांत बस. ओके.
काय बोलू?
आज
माझ्या वाढदिवसाला सगळे जमले, हा? तुमचा मी सगळ्यांचा ऋणी आहे. सगळ्यांना धन्यवाद.
प्रेम असंच राहू द्या.
सर्वांना जय भीम.
जय भीम.